वयस्कर व्यक्तीला वाकून नमस्कार करणे ही संस्कृती आहे, म्हणून शिवाजीराव adhalrao patil यांना वाकून नमस्कार केला. ही संस्कृती जपली पाहिजे अशा भावना shirur लोकसभेचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार डॉक्टर amol kolhe यांनी व्यक्त केल्या. आज शिवजयंतीनिमित्त किल्ले शिवनेरीवर adhalrao patil आणि डॉक्टर amol kolhe आमने सामने आले होते, तेव्हा amol kolhe यांनी आढळरावांचे चरणस्पर्श करून नमस्कार केला. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहूयात काय म्हणाले डॉक्टर amol kolhe. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
नाही, ही प्रेरणा आहे उभ्या महाराष्ट्राला, उभ्या हिंदुस्थानाला, या मातीनं, या स्थानानं जिथून संघर्षाची प्रेरणा दिली की दिल्लीपतीसमोर झुकायचं नसतं आणि दिल्लीपतीसमोर झुकत असताना स्वाभिमान जो आहे महाराष्ट्राचा, हा स्वाभिमान कधीही गहाण ठेवायचा नाही, ही प्रेरणा जिथून मिळाली तिथेच कायम नतमस्तक होतोय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये shirur loksabha मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आशीर्वाद दिल्यानंतरही कुठल्याही मंदिरात जाण्या अगोदर आधी नतमस्तक झालो तो किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर, आणि आजही किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक झालो. या जेव्हाही किल्ले शिवनेरीवर येतो तेव्हा प्रत्येक वेळी पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन जी सुरुवात होते ही संघर्षाची प्रेरणा, ही अभिमानाची प्रेरणा आहे, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची प्रेरणा आहे. आणि हाच महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी या पुढील काळातही इथून मागची पाच वर्ष जसं कार्यरत होतो तसंच कार्यरत राहील.
तुम्ही अ, प्रामुख्याने तुमचे विरोधी उमेदवार असलेले adhalrao पाटलांचा चरण स्पर्श सुद्धा केला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं.
वयानं मोठे आहेत ही आपली संस्कृती आहे आणि वयस्कर व्यक्तींना हा नमस्कार करणं ही आपली संस्कृती. त्या पद्धतीनं समोर वयस्कर व्यक्ती आली, मग ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी आहे, वयस्कर व्यक्तींना वाकून नमस्कार करणं ही आपली संस्कृती आहे. तसं नमस्कार करण्यात काय गैर नाही.
म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्राचं एक वेगळी ओळख म्हणा.
शंभर टक्के आत्ताच्या राजकारणामध्ये या इथं इत अनेक गोष्टी होतात, अनेक गोष्टी व्यासपीठांवरून बोलल्या जातात, पण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि राजकारणातला सुसंस्कृतपणासुद्धा तितकाच जपला पाहिजे. आजकाल जे एक व्हिंडिक्टिव्ह आणि द्वेषाचं राजकारण सुरू झालेलं आहे, या पलीकडे जाऊन मला वाटतं ही राजकारणातली सुसंस्कृतता ही प्रत्येकानं जपावी.
पहिल्या पायरीवरती नतमस्तक होत असताना काय मागणी केली प्रामुख्याने महाराजांच्या चरणी लीन होत असताना?
महाराजांकडे हीच कायम मागणी आहे की जे जो आदर्श आपण या मातीत घालून दिलात त्या आदर्शावर चालण्याचा आम्ही मावळे प्रयत्न करतो. महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्लीसमोर झुकणार नाही हे जे आम्ही वारंवार म्हणतो आहोत, यासाठी ताकद द्या, ती लढण्याची प्रेरणा द्या. अडचणीचे काळ नक्की येतील, अनेक मोठमोठ्या ताकदी समोर येतील, म्हणजे धनशक्ती समोर असेल, मोठमोठे नेते समोर असतील, या सगळ्या गोष्टी जरी समोर असल्या तरीसुद्धा सर्वसामान्य माणसासाठी रयतेचं राज्य जे तुम्ही अस्तित्वात आणलं होतं त्या सर्वसामान्य रयतेसाठी लढण्याची प्रेरणा द्या.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी खरं तर अ, न- प्रयत्न करत असल्याचं adhalrao patil यांनी म्हटलंय.
हे बघा, मला असं वाटतं की जे दिसतं स्पष्टपणे, जे समोर दिसतं की मला आवडलं असतं जर आळेफाट्याचा जेव्हा रास्ता रोको आंदोलन केलं तेव्हा जर ते खांद्याला खांदा लावून उभे राहिले असते तर नक्कीच आवडलं असतं. त्यानंतर या संदर्भातलं शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी त्यांनी त्याची टवाळी न करता, त्याची थट्टा न करता जर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनी जर आवाज उठवला असता तरी आवडलं असतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे ते निकटवर्ती होते आणि ते निकटवर्ती असताना माननीय मुख्यमंत्री महोदय इतक्या वेळा दिल्लीला गेले, त्या इतक्या दिल्ली वाऱ्यांमध्ये एक जरी दिल्ली वारी ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भातली कांद्याची निर्यातबंदी उठवण्यासाठी झाली असती तर नक्कीच ते जे काही म्हणतात त्याला पुष्टी मिळाली असती.
किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी नतमस्तक होऊन आजपासून प्रचाराची सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
दादा रोज
प्रचाराची सुरुवात केव्हाच झालेली आहे. आज शिवजयंतीचा औचित्य साधून किल्ले शिवनेरीच्या पायऱ्यावर नतमस्तक झालो, तर प्रचाराची सुरुवात एक फेरी पूर्णही झालेली आहे.
दादा खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आहे, त्याच निमित्ताने आज एकमेकांवर टीका करणारे मित्र गळाभेट ज्या पद्धतीने आज झाली, काय भावना होती सगळी?
यामध्ये मी जसं म्हणालो की आपली संस्कृती आहे, वयस्कर व्यक्तींना आपण वाकून नमस्कार करतो, त्या पद्धतीनं जरी ते आज म्हणजे त्यांची उमेदवारी अजून जाहीर व्हायची आहे पण ते लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे एक वयस्कर व्यक्ती समोर आली तर आपण वाकून नमस्कार करतो आणि त्याचबरोबरीनं ज्येष्ठ नेतृत्व आहे, ज्येष्ठ नेतृत्व असल्यानंतर आपण वयाचा मान राखून या गोष्टी सुसंस्कृत राजकारणाचा जो परिपाठ आहे तो आपण आपल्या कृतीतून घालून द्यावा असं माझं काय म्हणणं असतं.
पाच वर्षापूर्वीची पुन्हा एकदा आठवण झाली. खरं तर मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत तुम्ही महाराजा छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वडू तुळापूरमध्ये एकत्र गळाभेट घेतली होती. तेव्हाही कारण निवडणुकीचं होतं, आजही कारण निवडणुकीचं आहे आणि आज स्थळ आहे किल्ले shivneri.
मी धन्यवाद देतो. जेव्हा अशी सुरुवात होते तेव्हा त्याचा निकाल काय लागतो आणि परिणाम काय होतो हे आपल्याला ठाऊक आहे.